तर पुराच्या पाण्यातनं पुलावरून चालत जाणं तरुणाच्या जीवाशी आल्याची घटना घडली. यवतमाळमध्ये मुसळधार पावसानं पूर आला. दिग्रस रस्त्याच्या पूस नदीवरील पुलावरनं पाणी वाहत होतं आणि एक त्यावेळी तरुण नसतं धाडस करत गेला, पुलावरनं चालत गेला आणि त्याच पुराच्या पाण्यात तो वाहून गेला. त्याचं शोधकार्य आता सध्या सुरू आहे. दिग्रस यवतमाळमधली आपण दृश्य बघतोय. या तरुणानं नसतं धाडस केलंय आणि हे धाडस त्याच्या जीवाशी बेतलंय. आपण बघू शकतोय पुराच्या पाण्यात तो अक्षरशः वाहून गेलेला आहे आणि त्याचं आता शोधकार्य सुरू झालेलं आहे.